नमस्कार मित्रांनो, महायुतीतल्या घटक पक्षांनी निवडणूक काळात अनेक घोषणा केल्या आणि त्या त्यांच्या जाहीरनाम्यात सुद्धा होत्या. त्यापैकी एक घोषणा म्हणजे शेतकऱ्याची कर्जमाफी. नवीन सरकार स्थापन झाले, मंत्रिमंडळ विस्तारही झाला, पण ही राजकीय मंडळी आता शेतकरी कर्जमाफीवर चकार शब्द काढायला तयार नाहीत. आपल्या राज्याच्या कृषी मंत्र्यांना विचारणा केली असता ते म्हणतात की 6 महिन्याचा वेळ लागेल. शेतकऱ्यांना ही मंडळी गंभीरतेने घेत नाही असं दिसतंय. आतापर्यंत मंत्रिमंडळाच्या 2 बैठका झाल्या आहेत, पण दोन्ही बैठकीत या मोठ्या प्रश्नावर काही उपाय काढलेला नाही. विधिमंडळात विरोधी पक्षाकडून कर्जमाफीविषयी वारंवार विचारणा केली होती, पण ठोस उत्तर सत्ताधाऱ्याकडून मिळालेलं नाही. देखेंगे, सोचेंगे आणि करेंगे प्रमाणे फक्त वेळकाढूपणा चालवलेला आहे. कर्जमाफी जाहीर झाल्यानंतर किंवा त्याचा GR काढल्यानंतर अंमलबजावणीसाठी 4 ते 5 महिने लागतात. मग अजून GRच नाही तर मग जूनमध्ये शेतकऱ्यांना शेतीकामासाठी पैसा येणार कुठून? सोयाबीनचा 11,000चा भाव 4-4.5 हजारावर आलेला आहे. कापसाचं पण तसेच आहे. 10-11 हजारावर विकणारा कापूस 7 ते 8 हजारावर विकण्याची वेळ शेतकऱ्याला आलेली आहे. आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांनाही 4 वर्ष झाले साखरेचा MSP स्थिर असल्यामुळे भाव वाढ नाही, पण त्याविरुद्ध पेट्रोल डिझेलचे दर वाढल्यामुळे शेती मशागतीच्या कामाची किंमत वाढली आहे. ट्रॅक्टर मजुरी वाढली आणि रासायनिक खताच्या किमतीही गगनाला भिडल्या आहेत. खर्च जास्त आणि उत्पादन मूल्य कमी अशी शेतीची अवस्था असताना राजकारणी मंडळी त्यांच्याच तोऱ्यात आहे. शेतीला जोडधंदा म्हणून दूध व्यवसाय केला जातो, पण त्या दुधालाही भाव नाही. फडणवीस साहेब यांनी पहिली कर्जमाफी दिली, त्यानंतर ठाकरे साहेब यांनीही कर्जमाफी दिली, पण यात सुद्धा जवळपास 8 लाख शेतकऱ्यांना एकही कर्जमाफी मिळाली नाही अशी आकडेवारी सांगते. त्यात पुन्हा नियमित कर्जदाराची 50,000ची प्रोत्साहन अनुदान पण सर्व शेतकऱ्यांना मिळालेलं नाही. सरकार कोणतेही येवो, शेतकऱ्यासाठी फक्त घोषणाच होतात, हातात त्यांच्या फक्त भोपळाच दिला जातो. कृषी मंत्री म्हणतात कर्जमाफीचं काम सहकार विभागाकडे आहे. मग कृषी मंत्री फक्त वाट बघत बसणार आहेत का? त्यांनी पुढे होऊन काम केलं आणि मुख्यमंत्र्यांकडून मंजूर करून घेतलं तर होणार नाही का? पण उदासीनता आडवी येते. मुख्यमंत्री वारंवार घोषणा करत होते, त्यांनी जरा घोषणेची आठवण ठेवून शेतकऱ्यांना लवकर कर्जमाफी करावी एवढीच शेतकऱ्याची अपेक्षा आहे आणि ते लवकर करतीलच हीच अपेक्षा ठेवूया. धन्यवाद.